पोलीस असल्याची बतावणी करून सोन्याचे दागिने आणि रोख रक्कम लुटणाऱ्या एका सराईत गुन्हेगाराला पनवेल तालुका पोलिसांनी अटक केली आहे. विशाल भाऊसाहेब सगलगिले असे या आरोपीचे नाव असून त्याच्यावर यापूर्वीही विविध पोलीस ठाण्यांमध्ये गुन्हे दाखल आहेत. वल्लभ गावात राहणाऱ्या अमरावती रामकरण भारद्वाज यांच्या बाबाचा ढाब्याजवळ ही घटना घडली. आरोपी विशाल सगलगिले हा भारद्वाज यांच्याकडे आला आणि त्याने आपण पोलीस असल्याचे भासवले. त्यानंतर त्याने भारद्वाज यांना दमदाटी करून त्यांच्या गळ्यातील सोन्याचे दागिने आणि रोख रक्कम लुटून पळ काढला. या घटनेनंतर अमरावती भारद्वाज यांनी तात्काळ पनवेल तालुका पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. गुन्हा दाखल होताच पनवेल तालुका पोलिसांच्या पथकाने तातडीने तपास सुरू केला. पोलिसांनी संशयित आरोपींचा पाठपुरावा करत तळोजा MIDC परिसरातील गुप्त बातमीदारांकडून आरोपीबद्दल माहिती मिळवली. मिळवलेल्या माहिती आणि लोकेशनच्या आधारे पोलिसांनी तळोजा MIDC येथून आरोपी विशाल सगलगिले याला ताब्यात घेतले. पोलीस ठाण्यात आणून चौकशी केली असता त्याने गुन्ह्याची कबुली दिली.